नमस्कार मित्रांनो, स्मार्ट मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये म्हणजे तिसरा हप्ता 29 सप्टेंबर 2024 रोजी अनेक महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होत आहे. तरी तुमचे पण या तिसरा हप्ता जमा झाला की नाही किंवा का झाला नसेल याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. मित्रांनो, तुमचं जर आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तुमचा तिसरा हप्ता जमा होणार नाही. त्यासाठी तुमचे आधार कार्ड बँकला सीडिंग आहे की नाही कसे चेक करायचे त्याबद्दल मी थोडक्यात तुम्हाला माहिती देणार आहे. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही UIDA या आधारच्या साईटवर जाऊन तिथं तुम्ही पण चेक करू शकता की तुमचं खातं सीडिंग झालं की नाही. जर खातं सीडिंग झालं नसेल तर तुम्हाला 1500 रुपये किंवा लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार नाही. त्यासाठी तुमचं खातं कसं चेक करायचं बघा, आधार कार्डवर सीडिंग आहे की नाही. आधार कार्डच्या साईटवर गेल्यानंतर इथं तुम्हाला लँग्वेज दिसतील, इंग्लिश, हिंदी, मराठी, गुजराती. आपण इंग्लिशवर क्लिक करून इथं असं पुढील ऑप्शन आल्यानंतर इथं हे जे तुम्हाला दिसतंय भुवन आधार पोर्टल, यावर एक क्लिक करून पुढं लॉग इनला दाखवतो. सर्व्हर थोडं स्लो असल्यामुळं आपल्याला थोडा वेळ लागत आहे. इथं लॉग इन करायचं आहे आपल्याला. आता इथं तुमचा आधार क्रमांक टाकायचा, जो काय असेल तो. एंटर आधार नंबर, इथं आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला कॅपचा म्हणून आहे, तिथं जे काय दाखवतं ते प्रमाणे बरोबर टाकायचं आहे. तर आपण आधार क्रमांक टाकला. आता इथं एंटर कॅपचा म्हणून इथं कॅपचा टाकला. त्यानंतर तुम्हाला log in with OTP असं ऑप्शन येईल, तिथं क्लिक करायचं. OTPवर क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक 6 अंकी OTP येईल, तो तिथं टाकायचा. आपण OTP टाकल्यानंतर पुढील काय ऑप्शन येतं आता ते बघूया. मित्रांनो, हे तुम्ही घर बसल्या पण चेक करू शकता, तुम्हाला बँकेत जाण्याची गरज नाही. जर आधार तुमचं सीडिंग झालं असेल तर बँकेत जायची गरज नाही, तुमचे पैसे आपोआप तुमच्या खात्यावर जमा होतील. मित्रांनो, लॉग इनला थोडा वेळ लागतोय, सर्व्हर थोडा स्लो असल्यामुळे आधारचं. आपल्याकडून नंबर थोडाच कॅपचा OTP चुकला होता, सॉरी. इथं आता आपण आधारच्या साईटवर लॉग इन केल्यानंतर इथं बघा, document update, download Aadhaar, other Aadhaar PVC card, address update आणि बँक सीडिंग स्टेटस. आपल्याला काय बघायचं बघा, बँक सीडिंग स्टेटस हे महत्त्वाचं आहे. बँक सीडिंग स्टेटस तुमची तिथं क्लिक केल्यानंतर इथं बघा, आधार नंबर तुमचा जो काय तो लास्ट 4 अंकी दाखवतो. त्यानंतर बँक, तेव्हा इथं बँक आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक आणि बँक सीडिंग स्टेटस हे महत्त्वाचं आहे. बँक सीडिंग स्टेटस म्हणजे इथं ॲक्टिव्ह आहे का इनॲक्टिव्ह. इथं ॲक्टिव्ह झालेलं आहे. ज्यांचं कोणाचं ॲक्टिव्ह झालं त्यांच्या खात्यावर पैसे जमा होतील. त्यानंतर खाली बघू शकता, लास्ट अपडेट डेट 27 सप्टेंबर 2024ला हे खातं अपडेट झालेलं आहे. त्यामुळं असं तुम्ही घरबसल्या चेक करू शकता.